गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दत्तात्रेय अवतारा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद नरसिंहवरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नित्य निरंजन ओंकारा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
कलियुगी ऐसी आकारा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
जन्म घेसी तू पिठापुरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सच्चिदानंद त्रिशूल
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्मा श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
आधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व भावे परावे,
अज्ञानाच्या काळोखातून ज्ञानाकडे नेतात, खरे खोटे ओळखण्याची नवी दृष्टी देतात, दिशाहीन जीवनाला आकार नवा देतात. गुरूंमुळेच आयुष्यात क्षण यशाचे येतात, परिस्थितीशी झुंजायाला बल पंखात भरतात, गगनभरतीचे वेड डोळ्यांना लावतात, ज्ञानाच्या मोत्यांनी आयुष्य सजवतात, गुरूंमुळेच शिष्य नावारूपाला येतात.
विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मा, विष्णू, महेश हे गुरुदेव आहेतच, पण गुरु हा साक्षात परब्रह्म आहे. अशा गुरूंना मी नमन करते. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले आहे त्या गुरूंप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही संबोधले जाते, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेलाच झाला होता. आपल्या जीवनात गुरूंचे नाना विविध रूपे आपणास पाहावयास मिळतात. गुरुविन आपण आपल्या आयुष्याची व भविष्याची कल्पनाच करू शकत नाही. जेव्हा अज्ञानाचा अंधकार पसरलेला असतो तेव्हा ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारा हा गुरु असतो. गुरुने दिलेले ज्ञानरूपी वारसा आपल्याकडून कोणच हिसकावून घेऊ शकत नाही.
गुरुपौर्णिमा हा भारतातील महत्त्वाचा सण आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणेच मानले जाते. म्हणूनच गुरुपौर्णिमेला गुरुपूजनही केले जाते. भारतात अनेक शाळा, कॉलेज, संप्रदायांमध्ये हा सण उत्सवाने साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात.
जन्म देणारी आई असो अथवा आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे सद्गुरू असोत, खरा गुरु मिळणं ही भाग्याची गोष्ट आहे. ज्याच्या जीवनात खरा गुरु अथवा सद्गुरू आहे त्याचे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमेला असे म्हटले जाते, ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही संबोधले जाते, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेला झाला होता. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु सजीव मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवितात. गुरूंचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे.
स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सर्व काही सामावले आहे. गुरुला नेहमीच देवतुल्य मानतात, म्हणून म्हणतात गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माणूस आयुष्यात काहीच करू शकत नाही, म्हणून गुरु हा आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. आई वडील आपल्याला पंख देतात, त्या पंखामध्ये भरारी मारण्याचे बळ आपल्याला गुरुजन देतात. गुरुपौर्णिमा ही महर्षी व्यास यांच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. महर्षी व्यास यांनी महाभारत व त्यासारखी विविध महाभाष्ये लिहिली. महर्षी व्यास यांना हे थोर संत होते. संत ज्ञानेश्वर, संत कबीर यांसारख्या थोर संतांनीही आपल्या कर्तृत्वाचे श्रेय आपल्या गुरूंनाच. बाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु, प्रगतीचे पंख असतो गुरु, प्रगतीचे पंख असतो गुरु, कर्तव्याच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु, शंखनाद असतो गुरु, कर्तव्याच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु, शंखनाद असतो गुरु.
मुलांनो नमस्कार. आज आपण आपल्या वर्गामध्ये गुरुपौर्णिमा खूप छान पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी साजरी केली. तुम्ही खूप छान छान भाषणं केली, कविता गायन सादर केलं. तुम्ही खूप छान इथे सुंदर अशी आपल्या वर्गाची सजावट केलेली आहे, बाहेर रांगोळ्या केलेल्या आहेत. हे सगळं आपण आजचा दिवस सुंदर होण्यासाठी केलं, बरोबर? आज गुरुपौर्णिमा, जसं तुम्ही भाषणामध्ये सांगितलं, आजची गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या गुरूंना खूप महत्त्वाचं स्थान आहे. व्यास ऋषींनी वेदांची निर्मिती केली. आपण इथे चित्रामध्ये बघतोय, आपण रामदास स्वामींचं चित्र इथे पूजेसाठी लावलेलं आहे, जे शिवरायांचे गुरु होते. दरवर्षी आम्हा वर्गामध्ये तुमच्यासारखे विद्यार्थी असतात. हे विद्यार्थी एका वर्गातून दुसऱ्या वर्गामध्ये जातात. तुम्हाला अनेक तुमच्या आयुष्यामध्ये गुरु मिळणार आहेत. तुमचे आई वडील हे तुमचे पहिले गुरु. ह्या ब्रह्मांडाची निर्मिती करणारे ईश्वर हे त्याहीपेक्षा पहिले मोठे गुरु. जी मुलं मेडिटेशनला जातात किंवा जी मुलं बैठकीला जातात त्यांचा कुठला ना कुठला गुरु आहे. प्रत्येक मनुष्य प्राण्याच्या आयुष्यामध्ये गुरु असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण गुरु आपल्याला मार्ग दाखवण्याचं काम करत असतो. गुरु आपल्या जीवनाला सार्थक करत असतो. समाजामध्ये, कुटुंबामध्ये, शाळेमध्ये तुम्हाला खूप सारे व्यक्ती अशा भेटतील की ज्या कळत नकळत आपल्याला काहीतरी शिकवत असतात, कारण प्रत्येक मनुष्य प्राण्याच्या अंगामध्ये देवाने काही ना काही गुण दिलेले आहेत. मुलांनो, आपण फक्त त्याच्यातले चांगले गुण घेणार आहोत. प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही ना काही शिकवते. त्याच्यातलं जे वाईट असतं ते आपण सोडून द्यायचं आणि जे चांगलं असतं ते आत्मसात करायचं. जसा हंस पाणी आणि दूध एकत्र जर दिलं त्याला तबकामध्ये प्यायला, तर जो राजहंस असतो तो फक्त त्यातलं दूध वेचून घेतो, पाणी तो त्याच तबकामध्ये तसंच सोडतो. तुम्हाला संपूर्ण आयुष्य जगताना अशा प्रकारचे अनेक कठीण प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये येतील. लोभ येईल, राग येईल, द्वेष येईल, मत्सर येईल. या सगळ्या षडरूपींवरती तुम्हाला मात करता आली पाहिजे आणि तुम्हाला तुमचं जीवन चांगल्या पद्धतीने जगता आलं पाहिजे. माझ्या सर्व विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
गुरु माझा गणगोत गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली.